भाईंदर पूर्वेतील इंद्रलोक फेज 3 परिसरातल्या खोलखोल कामानं आज मोठा अनर्थ टळला. RNA या विकास कामाच्या नावानं सुरू असलेल्या बांधकामादरम्यान झालेल्या सुरक्षा हलगर्जीमुळे जमीन खचली, तर पालिकेचा कॉन्क्रीट रस्ता अधांतरी लटकत राहिला. तपोवन शाळेजवळ सुरू असलेल्या या प्रकल्पात खोल पायाभूत कामासाठी सुमारे 35 ते 40 फूट खोलवर जमीन खणली जात होती. आजूबाजूच्या परिसराचे रक्षण करण्यासाठी सेंटरिंगचं काम सुरू होतं. मात्र शनिवारी अचानक या सेंटरिंगचे अँगल तुटले आणि मोठा आवाज करत मातीचा ढिगारा खाली कोसळला. सुदैवानं त्या क्षणी वर्दळ नव्हती. कामगारांनी प्रसंगावधान राखत आरडाओरड करून लोकांना बाजूला हटवलं आणि मोठा अनर्थ टळला. या घटनेत रस्त्यालगतचं गटार, पाण्याच्या लाईन आणि महत्त्वाच्या कॉन्क्रीट रस्ता पूर्णपणे अधांतरी झालाय. खालील माती दगड कोसळल्यामुळे रस्ता कधीही ढासळण्याची शक्यता आहे. या घटनेनंतर अग्निशमन दल आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत परिसर प्रतिबंधित केला. मात्र यामागचं मुख्य कारण म्हणजे विकासक आणि पालिकेतील नगररचना विभागाचा सुरक्षेप्रती असलेला हलगर्जीपणा. बांधकाम परवानगी दिल्यानंतर सुरक्षेच्या अटीशर्तींचं पालन होतंय की नाही याकडे कोणीही लक्ष देत नाही. यामुळेच मागेही अशा घटना घडल्या आहेत. या सदर घटनेमुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला असून पाण्याचाही प्रश्न निर्माण झालाय. या अपघातामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून विकासक आणि संबंधित पालिका अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करत गुन्हे दाखल करून निलंबित करण्याची जोरदार मागणी होऊ लागली आहे. कारण याआधी भाईंदर पश्चिमेतील मांदली तलाव परिसरात नगरभवन इमारतीजवळ अशाच प्रकारचे खोदकाम करताना संरक्षण भिंत आणि आतला रस्ता कोसळला होता. आता प्रश्न एकच, किती वेळा लोकांच्या जीवाशी खेळल्यानंतर ही यंत्रणा जागी होणार? The police news bureau, Bhayandar.